एक दादा मला कमेंटमध्ये बोलला का, "ताई, मी खूप नोकरीचे प्रयत्न करतो, पण मला नोकरीच लागत नाही आणि घरचे लोक म्हणतात की मी नुसता हिंडून फिरतो आणि खातो." अरे रे दादा, तसं नको करू ना मग. मग ते तुला माहिती आहे तू नोकरीसाठी प्रयत्न करतो म्हणून, तर तू नोकरीचा बी प्रयत्न कर आणि एखादा छोटा मोठा व्यवसाय बी चालू कर ना. व्यवसाय एकदम, व्यवसाय बी लहान असो का मोठा असो, शेवटी ते व्यवसाय आपला स्वतःचा असतो. एक छोटासा व्यवसाय चालू करून टाकायचा, नोकरीचा बी प्रयत्न करायचा. नोकरी नाही लागली तर हायच मग आपला व्यवसाय, आणि नोकरी लागली तर मग नाही आपला व्यवसाय. म्हणून फक्त प्रयत्न करत जा. एक साईड बिझनेस, कामाची लाज नसते. तुम्हाला जर नोकरी बी करायची असली ना, तर कोणता बी छोटासा बिझनेस करा किंवा छोटीशी नोकरी करा कुठं पण करा, म्हणजे साईड काही ना काही हाताखाली ठेवा. या काळात कोणाचाच धकत नाही. म्हणजे घरचे बी लोक म्हणत असन बिचारे, ते बराबर म्हणत असन. कोणता बी छोटा मोठा व्यवसाय बी असला आणि छोटी मोठी नोकरी बी असली तर ती आपली असते. म्हणून हे व्हिडिओ तुमच्यासाठी काढला भाऊ. हा व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा.